मी खोटा आरोप करत असेल तर सरकार तुमचंय, मला अटक करा. अनिल गोटेंचे अर्जुन खोतकरांना ओपन चॅलेंज. धुळे शहरातील शासकीय विश्रामगृहातील खोली क्रमांक 102 मधून तब्बल 1,84,84,200 रुपयांची रोकड पोलिसांनी जप्त केली असून या घटनेमुळे शहरात खळबळ उडाली. या प्रकरणावर माजी आमदार अनिल गोटे यांनी गंभीर आरोप करत राजकीय वर्तुळात खळबळ निर्माण केली. जालना विधानसभा मतदारसंघाचे आमदार अर्जुन खोतकर यांचे खाजगी स्वीय सहाय्यक किशोर पाटील यांनी संबंधित खोली 15 मे पासून गुलमोहर रेस्ट हाऊसमध्ये बुक केली होती. अनिल गोटे यांना या खोलीमध्ये तब्बल 5 कोटी रुपये असण्याचा संशय होता. त्यांनी रविवारी रात्री आपल्या कार्यकर्त्यांसह या खोलीबाहेर ठिय्या आंदोलन केले. त्यानंतर प्रशासनाने संबंधित खोली उघडली असता त्यामध्ये 1,84,84,200 रुपयांची रोकड आढळून आली. या प्रकरणावर प्रतिक्रिया देताना आमदार अर्जुन खोतकर आणि अनिल गोटे यांची ही जुनी सवय असल्याचा आरोप केल्यानंतर त्यावर अनिल गोटे यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली असून अर्जुन खोतकर हे आपल्याला कधीपासून ओळखतात असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला. तुमचा PA 15 मे 2025 पासून त्या ठिकाणी का आलेला होता? अनिल गोटे खोटा आरोप करत असतील तर सरकार तुमचं आहे, मला अटक करा असं आव्हान त्यांनी अर्जुन खोतकर यांना दिलंय.
माझी जुनी सवय म्हणजे ते कधीपासून ओळखतात मला काय. आणि जर 6 महिन्यांनी पक्ष बदलून प्रेरक उड्या मारणाऱ्या माणसावर किती विश्वास ठेवायचा तुम्ही ठरवायचं. आणि समजा माझी जुनी सवय असेल काय लक्षात, पण त्या ठिकाणी 1,84,84,000 रुपये सापडले तर कोणाचे? हे तुमचे नाही तर काल दिवसभर पत्रकार बोंबलत होते तेव्हा का नाही आले सांगायला? हा, तुमच्या नावाने बोंबलत होते ना. हा पास तुमच्या पीएच्या नावाने आहे काय? तुमचा पीए 15/5/25 ला कशाला गेला धुळ्यात? 15/5/25 पासून काल 21/5/25 पर्यंत धुळ्यात होता. खरं खुलं करून घ्या, आरडीसी ऑफिसमध्ये जा, फुटेज गोळा करा, रेस्ट हाऊसचं फुटेज गोळा करा. काय तुम्हाला कळेल ना खरं कोण बोलतो खोटं कोण बोलतं काय. आणि कुठली गोष्ट आपल्या हातात चुकीची नाही. मग पैसे आणले कोणी, कशाने आणले आणि रेस्ट हाऊसवर ठेवायचं काय कारण? मग काय नाही पोलिसांना तुम्ही पाठवलं आधी? तुम्ही जर सरकारमध्ये आहे ना, की ते अनिल गोटे आमच्यावर खोटा आरोप करताय, जा तुम्ही त्या ताब्यात घ्या. मी तर बसलो तुमच्या बरोबर पहाटे 4 वाजेपर्यंत. हा काय एक कुत्रा आला का तिथे?
कुठे गायब झाले सगळे आमदार 12च्या 12? असं आहे की ते भीक मागून पैसे खाऊन दुसऱ्याच्या विषयावर जगणार मी नाही. मी जे आहे ते सत्य सांगतो, स्पष्ट सांगतो. आणि माझी पहिली वेळ आहे, ज्या वेळेला पंचायत राज कमिटीचा मेंबर होतो त्याही वेळेला असेच मी पैसे पकडून दिले होते. पण त्यावेळेला कलेक्टर, SP यांच्या समोर आणि जिल्हा परिषद CO यांच्या समोर हाऊसवर, बाहेरच्या सर्किट हाऊसवर पैसे पकडून दिले.
Bureau report, SBN Marathi.